हिंदी आता मुंबईची बोलीभाषा झाली आहे, असं वादग्रस्त विधान करून एका मंत्र्यांनीच भाषिक वाद निर्माण केल्याचं समोर आलंय. राज्य परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी एका कार्यक्रमात बोलताना हिंदी ही आमची लाडकी बहीण असल्याचं वक्तव्य केलंय. त्यांच्या या विधानाची आता मोठी चर्चा सुरू झाली आहे. यावर ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी शिंदेंचे लोक अमित शहांचे विचार मांडतात अशी टीका केली आहे. तर बावनकुळेंनी सरनाईकांच्या वक्तव्यावरून सारवासारव करत स्पष्टीकरण दिलंय. सरनाईकांच्या या विधानानं पुन्हा एकदा मुंबईच्या भाषिक मुद्द्याचा वाद पेटलाय. याआधी देखील मुंबईत मराठी बोलण्यावरून वाद झाले होते. नेमकं काय घडतंय सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. शिंदे सेनेचे मंत्री pratap sarnaik mira bhayandar इथे एका कार्यक्रमात भाषण करत होते. यावेळी बोलताना त्यांनी हिंदी मुंबईची बोलीभाषा झाली आहे असं विधान केलंय. ते म्हणाले, हिंदी आता मुंबईची बोलीभाषा झाली आहे. हिंदी ही आमची लाडकी बहीण झाली आहे. आम्ही मराठीला मातृभाषा म्हणतो, पण आमच्या तोंडी कधी हिंदी येते, कधी इंग्रजी येते. त्यामुळे हिंदी आता मुंबईची बोलीभाषा बनली आहे. ठाणे आणि मीरा भाईंदर हा माझा मतदारसंघ आहे. जनतेशी बोलताना शुद्ध मराठीत बोलतो. जेव्हा मीरा भाईंदरकडे जातो तेव्हा आपोआप तोंडातून हिंदी बाहेर पडतं. आजकाल आपण मराठी आमची मातृभाषा आहे, आमची माय आहे असं म्हणतो, पण हिंदी आपली लाडकी बहीण आहे. कारण लाडक्या बहिणीमुळं आम्ही आज दोनशे सदतीसच्याही पुढे गेलो आहोत, असं परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी म्हटलं. सरनाईकांच्या या हिंदी प्रेमावर राजकीय वादंग निर्माण झालंय. सरनाईक जे विचार मांडतायत हा भाजपचा आणि अमित शहा यांचा विचार आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. अमित शहा यांना जे बोलायचे ते ही लोक बोलतात अशी टीका राऊतांनी केली आहे. ते जळगावात बोलत होते.
बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना स्थापन केली हिंदू हृदय सम्राटांनी, ही मराठी माणसाच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी, त्याला स्वाभिमानानं मराठी म्हणून जगता यावं आणि मराठी भाषेचा सन्मान राहावा, तेव्हा लाडकी बहीण दुसरी कोणी, मावस बहीण, आते बहीण हे प्रकार नव्हते. आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा आहेत किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं आहे तेच हे बोलतात.
तर भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र सरनाईकांची पाठराखण करत स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले, त्या ठिकाणी जो वर्ग बसला होता तो हिंदी वर्ग बसल्यानं ते तसं बोलले असतील असं सांगत बावनकुळेंनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केलाय.
त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय होता, लावला काय, याच्याबद्दल तुम्हाला बघावं लागेल.
त्या ठिकाणी mira bhayandar किंवा तो जो भाग आहे मुंबई उपनगराचा, त्या ठिकाणी हिंदी भाषिक लोक राहतात आणि मराठी ही सर्वांकरता, आमची माय मराठी ही सर्वांकरता आमची बोलीभाषा, आमची राहण, सकाळी झोपून उठल्यापासून झोपतपर्यंतची भाषा मराठी आहे. pratap sarnaik ही मराठी दिवसभर बोलतात, त्यांचाही पूर्ण पिंड मराठी आहे. आता त्या ठिकाणी जो वर्ग बसलेला आहे त्या वर्गासमोर ते हिंदी वर्ग बसला बसला असल्यामुळे ते हिंदीत बोलले असतील. मला असं वाटतं की हिंदी ही खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी हिंदी वर्ग बसला असतो त्या ठिकाणी हिंदी बोलतात. मराठी तर या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आपण आपल्या महायुती सरकारने आणि एन डी ए सरकारने माननीय मोदीजींनी दिला आहे. त्यामुळं या वक्तृत्वाचं मराठीच्या विरुद्ध आम्ही आहोत किंवा मराठीच्या विरुद्ध pratap sarnaik आहे असं मानण्याचं काही कारण नाही.
दरम्यान सरनाईकांच्या या वादग्रस्त विधानानं भाषिक वादाचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. याआधी तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेत मुंबईची भाषा म्हणून हिंदी दाखवल्यानं वाद निर्माण झाला होता. त्यावेळी दिग्दर्शक आणि कलाकाराला माफी मागावी लागली होती. तर मराठी येत नसल्यानं होणारे वाद अनेकदा समोर आलेत. आता सरनाईकांनी हिंदीला मुंबईची बोलीभाषा म्हटलंय. मंत्रीच जर असं म्हणत असतील तर मराठीला अभिजात दर्जा देऊनही मराठीचा संघर्ष संपत नाहीये असंच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.